उशिरा का होईना आता सगळ्यांना कळू लागलं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिवसेना कोणाची, उदय सामंत. उशिरा का होईना आता सगळ्यांना कळू लागलं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिवसेना कोणाची आहे. त्यामध्ये आता हळूहळू सगळेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत, असे मत उद्योगमंत्री शिवसेना सामंत यांनी व्यक्त केले. ते SANGLI च्या तासगावमध्ये बोलत होते. वाघ्या कुत्र्याच्या स्मारक आणि शिवाजी महाराजांच्या अपूर्ण स्मारकाबाबत आपण बोलणं उचित नाही. संभाजी महाराज आणि उदयनराजे यांनी मुख्यमंत्र्यांकडे आपली भूमिका मांडली, पत्रही दिले आहे. त्याबाबत मुख्यमंत्री आणि दोन मुख्यमंत्री निर्णय घेतील, असे भूमिका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये येत आहे. SANGLI मध्ये देखील आपल्याला माहीत असेलच. त्यामुळे आता भिंग घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यांना शोधावं लागत आहे, असा टोला उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेला लगावलेला आहे.
नाही, काही काही ठिकाणी
महाराष्ट्रात सुद्धा अशीच परिस्थिती आहे.
खरं म्हणजे आता तुम्ही सगळेजण
मला असं वाटतं की उशीर झाला असेल, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला कळलेलं आहे की ज्या विचारानं आम्ही प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली तो विचार म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचा विचार आणि बाळासाहेबांचाच विचार हा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत.
जयकुमार गोरे साहेबांची वाट पाहता. मी आपले दोनच गोष्ट या निमित्ताने आपल्याला सांगतो. आज आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर त्या यंत्रणेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक हा सरपंच, ग्रामपंचायत आणि त्याच्यासोबत जाणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती
हे ज्यावेळी कदाचित उशिरा का होईना काही लोकांच्या लक्षात आलं, त्यावेळी शिंदेसाहेबांकडे बघून सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कुत्र्या म्हणून त्यांनी विचारलंय, सरकारला शिवस्मारक अद्यापही उभा करता आलं नाही, याबद्दलही त्यांनी राग व्यक्त केला.
आणि व्यासपीठ उपस्थित सर्व आमदार महोदय, तसेच आमचे मित्र जयंत पाटील साहेब आणि माझे सर्व सहकारी आणि तसे इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या जिल्ह्यातील सर्व सरपंच बंधूंनो, भगिनींनो आणि तुमच्या सोबत आलेले जे कोणी ग्रामसेवक असतील त्या सर्वांचं मी आजच्या
मला असं वाटतं की या बाबतीमध्ये मी बोलणं उचित नाही, कारण संभाजीराजेंनी एक पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर उदयनराजेंनी देखील स्वतःची भूमिका मांडलेली आहे. या दोन्ही भूमिकांचा विचार मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतील आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
शिंदे गटामध्ये जिल्ह्यातलं इनकमिंग वाढलं, कसं बघता याकडं?
स्वागत करतो. ही
पहिली गोष्ट, आमचा शिंदे गट नाही, उबाठा गट आहे.
खरं सांगायचं म्हणजे जयंत पाटील साहेबांचं ज्यांनी हे सगळं आयोजित केलेलं आहे, मी जेव्हा जिल्हा परिषद सीईओ होतो तेव्हा मी नांदेडला होतो आणि त्यावेळेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिर्डी येथे एक फार मोठा मेळावा त्यांनी आयोजित केला होता आणि त्या मेळाव्यासाठी राज्यभरातले सगळे सरपंच आणि उपसरपंच त्यांनी बोलवले होते आणि त्या बैठकीमध्ये सर्व सरपंच आणि उपसरपंच मानधन वाढवून द्यायची घोषणा त्याला मुख्य.
आमची शिवसेना आहे आणि शिवसेना धनुष्यबाणाची आहे. वंदनीय बाळासाहेबांचा धनुष्यबाण खऱ्या शिवसेनेकडे आहे. तर माझी आपल्याला देखील विनंती आहे की आमचा शिंदे गट नाही, आमच्या शिवसेनेचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे 2.5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्याच्याकडे बघून अनेक UBTचे पदाधिकारी ही शिवसेनेमध्ये येत आहेत. आणि तुम्हाला SANGLI ची देखील परिस्थिती माहिती असेल, आता भिंग घेऊन शोधायला लागतंय की UBTचे SANGLIचे पदाधिकारी कोण आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.